आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. श्रीगोंदा नगरपालिका नेहमीच कुठल्या ना कुठल्या विषयासाठी चर्चेत राहिलेली आहे हे आपल्या लक्षात येतं. या ठिकाणी नक्षत्र लॉन्स जवळच शिवपार्वती गृहनिर्माण संस्था या ठिकाणी नगरपालिकेनं स्वतंत्र मोकळं मैदान या ठिकाणी गार्डन त्यांनी ठिकाणी केलेलं आहे. चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न नगरपालिकेने केलेला आहे, परंतु ह्या सुविधा देत असताना त्याकडे दुर्लक्ष नगरपालिकेचं झाल्याचं या ठिकाणी लक्षात येत आहे. या ठिकाणी आपल्यावर भाऊसाहेब सकट आहेत की जे या ठिकाणी राहतात आणि या गार्डनचं एका हाताने देखभाल ते करतायत. या नागरिकांच्या नेमका समस्या काय आहेत आपण जाणून घेऊयात. भाऊसाहेब, काय सांगाल, या ठिकाणी नेमक्या आपल्या समस्या काय आहेत?
आमची मेन अडचण म्हणजे सर, हे जे गार्डन आहे ना, याला पाण्याची स्वतंत्र म्हणजे रेग्युलर व्यवस्था नाही आणि कॉन्ट्रॅक्टरनी बांधून दिलाय, याचं ओपनिंग बी नाही अजून केलं. म्हणजे त्याच्यामुळे काय झालं, मी झाडं कसं तरी आमच्या संस्थेच्या बोरमार्फत जगावली, पण मला थोडे बाकीचे मेंबर माझे म्हणजे काय म्हणते सोसायटी मेंबर, किंवा तुम्ही एकटेच कशाला काळजी घेता, नगरपालिकेला परमनंट व्यवस्था करायला सांगा. तर ती नगरपालिकेने ह्या झाडांची आणि हे जे लॉन आहे ह्याचं खालचं, हे लॉनची व्यवस्था नगरपालिकेने रेग्युलर पाण्याची व्यवस्था केली पाहिजे.
या ठिकाणी हा हायमॅक्स आपण पाहतो, खूप मोठा हायमॅक्स आहे. हा काय सुरू आहे?
2 महिन्यापासून बंद आहे सर.
मग संध्याकाळी तर जेव्हा मुलं किंवा नागरिक येतात तेव्हा अंधार असतो काय?
अंधार असतो, त्याच्यामुळं परिसरात त्या बाकीच्या नक्षत्र कार्यालयापर्यंत याचा लाईट पडतो, पण तो बंद झाला आता. ते महत्वाचे नगरपालिकेला विनंती आहे आमची, किंवा आमचे 100 घर आहेत, हे याला 100 बंगलेच म्हणतात. अडाणी लोकांना ते शिवपार्वती नाव काय कोणाला घेता येत नाही, ते काय म्हणतात 100 बंगल्याचं. म्हणजे त्याच्यामुळं सगळ्या <clears throat> आमचं रस्त्याचं काम चांगलं झालं, गार्डनचं काम चांगलं झालं, फक्त पाण्याच्या गैरसोयीमुळे थोडं मन नाराज आहे.
या ठिकाणी नागरिकांची अगदी माफक आणि साधी अपेक्षा आहे की नगरपालिकेनं या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करावी, जे कर्मचारी आहेत त्यांच्या मार्फत झाडाला पाणी देण्याची व्यवस्था करावी. या ठिकाणी स्थानिक रहिवासी स्वतः संस्थेच्या बोरमधून स्वतः पाईप देऊन हे झाडं भर उन्हाळ्यामध्ये त्यांनी जगवलेले आहेत, परंतु आता नगरपालिकेनं याकडे लक्ष द्यावी अशीच माफक अपेक्षा या ठिकाणी नागरिक करतायत. श्रीरंग साळवे, Datta Jagtap, Daksh Times 24 live, Shrigonda.